नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण बॅटरी पंप अनुदान योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस या योजनेबद्दल माहिती घेणार आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. या माहितीमध्ये आज आपण बघणार की कशा प्रकारे तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर फवारणी पंप मिळू शकते. तर संपूर्ण माहिती नक्की बघा. फवारणी पंपासाठी अनुदान कशा प्रकारे आहे ते आपण आता पाहू. बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप पन्नास टक्के अनुदान कृषी यंत्रसामग्री अनुदान केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविण्यात येतात, ज्यामध्ये कृषी यंत्रासाठी अनुदान दिले जात जाते. आज आपण बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता याची थोडी माहिती जाणून घेणार. या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला Aadhaar card, mobile number, bank खाते, जमीन अभिलेख हे कागदपत्र लागतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत पोर्टल पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागेल. फवारणी यंत्रावर सरकार शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान देईल. तुम्ही जे स्प्रेअर खरेदी करता त्यावर सरकार पन्नास टक्के अनुदान देईल. त्या फवारणी यंत्राची निम्मी किंमत सरकार देईल. बॅटरीवर चालणाऱ्या स्प्रे पंपासाठी तुमच्या राज्य सरकारच्या कृषी विभागाचे अधिकारी वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.